इकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा आणि आता शांतपणे मुले सांगा, काय झालंय, काय घडलंय तडी? हं? काय झालंय? प्लीज बोला. तुम्ही बोलणार नाही तर मी तुमची मदत कशी करणार? सांगा बघू, मी आहे ना, सांगा.
मनीषा, काय तमाशा लावलाय तू? कशाला डोळे गाळी राहिली? कोणासमोर काय करायचं ते बी कळत नाही का तुले? अक्कल विक्की खाल्ली का सगळी? चल घरी चल.